आंचळ येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीस पळविल्याची शिरपूर पोलिसात तक्रार दाखल. तालुक्यातील शिरपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या आंचळ येथील पीडित पित्याने शिरपूर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत पीडिताचे वडील, मुलगी व आई एकाच घरात झोपत असताना परंतु 8 ऑक्टोबरच्या मध्यरात्री पीडिताचे वडील हे लघुशंकेला उठले असता त्यांच्या घरात पाहिल्यानंतर त्यांची आपली 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी घरात नसल्याच्या बाबत खात्री पटली व त्यामुळे त्यांनी आजूबाजूला व नातेवाईकांना, मित्रमंडळी यांच्याकडे चौकशी केली, परंतु मिळून आली नसल्याने त्यांनी शिरपूर पोलीस स्टेशन येथे जाऊन संशयित अतिश निंबाजी जाधव या तरुणाच्या विरोधात दिली तक्रार. दिलेल्या तक्रारीवरून शिरपूर पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार केशव वाघ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान पठाण करीत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.